नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर चला, जसे मी रोज व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो, तसंच आजही तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी wagonr new model आहे मित्रांनो. 2021 गाडी फर्स्ट ओनरमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी जी आहे तर ती पेट्रोल प्लस CNGमध्ये VXI model आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्हाला या गाडीची पूर्ण मी माहिती देणार आहे, प्लस या गाडीवर जी लोन होणार आहे तर त्याची पण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला तुमच्यासाठी अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. तर चॅनल सबस्क्रायबर करणं सर्वात अनिवार्य आहे, तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 2021चं मॉडेल आहे, MH 12 TS 4059 नंबरची गाडी आहे. गाडी पाहू शकताय, मॅटॅलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. 2021चं मॉडेल असल्यामुळं गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग झालेलं नाही आहे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल प्लस CNG company fitted model आहे, VXI variant आहे. पाहू शकताय, अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, प्लस गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग पण दिलेली आहे. पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड पण ती पण तुम्ही पाहू शकताय. घेऊन कुशनला एकही रुपया खर्च करायचा नाही, एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी फर्स्ट ओनर असल्यामुळं यूज एकदम कमी झालेलं आहे मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. गाडीला पाहू शकताय तुम्ही, CNG kit लावलेलं आहे, कंपनी फिटेड ऑथराईज किट आहे मित्रांनो, म्हणजे काही टेन्शनचं पण काम नाही. एकदम अशी उत्तम कंडिशनमध्ये गाडी आहे. एकदम कमी किलोमीटर गाडीचा वापर झालेला आहे. 62,000 किलोमीटर चाललेली गाडी. 2021चं मॉडेल असल्यामुळे या गाडीवर जी लोनची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 4.5 ते 5 लाखापर्यंत या गाडीवर लोन सुविधा पण आपण उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, आमचा ॲड्रेसचा पत्ता वगैरे दिलेला आहे. तुम्ही मला सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत बिनधास्त कॉल करू शकता, पूर्ण माहिती घेऊ शकता गाडीची. आपल्याकडं याच नाही तर भरपूर प्रमाणात पण अवेलेबल गाड्या आहे.
ते आपण तुम्हाला त्याची पण माहिती भेटेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितलेला असेल. तर मित्रांनो, 2021चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 5,75,000 आहे. त्यामध्ये आपण तुम्ही ज्यावेळेस व्यवहाराला येणार आहे त्यामध्ये आपण निश्चित जेवढं जास्त प्रमाणात आपण कमीत कमी करून देणार आहे व्यवहारामध्ये डील. कॅश डील असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचा तुम्हाला फायदा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडी बघण्यासाठी तुम्हाला कलावती मोटर्स, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे गाडी बघण्यास मिळणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट संगमनेरला येऊ शकता. संगमनेरला आल्यानंतर आमचा जो शोरूम आहे तर ते लोणी रोडला आहे. लोणी रोडला आल्यानंतर तुम्हाला रोडला दिसेलच, तर बिंदास्त या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.